नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर. हा आपला खोड्याचा प्लॉट आहे ऊसाचा. अं, तुम्ही बघू शकता हा किती एकदम अं, उंच वाढलेला आहे. आपण या अं, ऊसाची तोडणी जी आहे तर नो अं, नोव्हेंबरच्या एंडिंगला केलेली आहे आणि आपण बघू शकता याची जे आहे, तर याला एकदम कमी खर्च केलेला आहे. आपण एक डी ए पी दिलेली, एक दहा सव्वीस आणि एक युरिया दिलेला आहे. आणि त्यानंतर अं, याला आपलं जे गन्ना फास्टर म्हणून आहे हो, त्याचे अं, तीन डोस केलेले आहे. तर त्याच्यामुळे मला इतके त्याचे रिझल्ट नंबर एक वाटले की त्याच्यामुळं अं, जे फुटवे असतात ते एकदम एक सारखे जोमदार अं, वाढीच्या अवस्थेत चालू झाले. त्याच्यामुळे जे फुटवे खाऊन मरून जातात ते फुटवे मेले नाही, त्याच्यामुळे एक सारखे फुटवे वरती आले आणि त्याच्यामुळे एका एका याला आपण मोजू शकता फुटवे किती आहे म्हणून. याचे फुटवे आपण हे आता मोजणार आहेत. हे बघा, हम्म, घ्या. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा फुटवे, सतरा ते अठरा फुटवे याला. आणि हे फुटवे एकदम एक सारखे, यांची जाडी आणि उंची जी तर तुम्हाला एक सारखी दिसणं. याच्यामुळे अं, जे तर पानाचा हे रुंदपणा पण खूप असतो याचा. आता अं, तुम्ही जर बघितलं इतर प्लॉटचा तर असं केवाडल्यासारखं होतो, पिवळा पडल्यासारखं होतो. तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता का एक कोंब सुद्धा असा पिवळा झालेला नाही त्या गन्ना फास्टरमुळे आपल्या. आणि एक खर्च एकदम कमी होतो त्याच्यामुळे, नाही तर एवढ्या कमी खर्चात अं, असं उत्पन्न घेणं शक्य नाही.